तर राज्यातल्या सर्व लाडक्या बहिणींना पडलेला सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे नोव्हेंबरच्या हप्त्याचं वितरण हे कधीपासून सुरू होणार, कोणत्या महिला नोव्हेंबरच्या डिसेंबरच्या हप्त्यासाठी पात्र असणार आणि एकत्रितपणे 2 हप्ते मिळणार, 3 हप्ते मिळणार की फक्त नोव्हेंबरचे पैसे मिळणार, या संदर्भातली सविस्तरपणे माहिती आपण थोड्याशा व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर नवीन असाल तर नक्कीच आपल्या व्हिडिओ लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. असेच महत्त्वपूर्ण आणि माहितीपूर्ण व्हिडिओ अगदी थोडक्या शब्दात आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळत असतात. नमस्कार, मी Bhausaheb Ghode स्वागत करतो तुमचं लाडकी बहीण योजनेच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर पाहून घ्या लाडक्या ताईंनो, नोव्हेंबरच्या हप्त्याचं वितरण हे नोव्हेंबरच्याच शेवटच्या आठवड्यात होणं अपेक्षित होतं. त्यानंतर 3 डिसेंबरला होणं अपेक्षित होतं. त्यानंतर आचारसंहिता ही 21 तारखेपर्यंत समोर ढकलण्यात आली होती आणि 21 तारखेच्या नंतर वितरण होईल अशी बातमी येत होती. पण आता त्यानंतर डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यात वितरण होणं अपेक्षित होतं. अधिवेशनामुळे, आचारसंहितेमुळे वितरणाला विलंब झाल्याची माहिती समोर आली होती. आचारसंहिता पुन्हा 16 जानेवारी पर्यंत समोर ढकलल्या गेलेली आहे आणि अधिवेशन तर कधीच संपलेलं सुद्धा आहे. नगर परिषद नगरपालिकेचा निकाल सुद्धा जाहीर झालेला आहे. दुसऱ्या निवडणुका महानगरपालिकेच्या सुरू झालेल्या आहे, पण नोव्हेंबर हप्त्याचं कोडं काही सुटायला तयार नाही आणि नोव्हेंबर आणि डिसेंबरच्या हप्त्याचं वितरण कधी होणार या संदर्भात लाडक्या बहिणी वाट पाहून आता पार थकलेल्या आहेत. त्यामुळे सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे की नोव्हेंबरच्या हप्त्याच्या वितरणासंदर्भात अजूनपर्यंत राज्याच्या महिला बाल विकास मंत्री असो, मुख्यमंत्री असो किंवा 2 उपमुख्यमंत्री असो, कुणीही भाष्य केलेलं नाही आणि का केलेलं नाही कुणी त्या संदर्भातलं वक्तव्य हे सुद्धा एक गुपितच असणार आहे. लाडक्या ताईंनो, कुणालाही या संदर्भातली कसलीही माहिती आलेली नाही की नोव्हेंबरच्या हप्त्याचं वितरण हे अजूनपर्यंत का थांबवलेलं आहे. कारण आचारसंहितेमुळे आणि निवडणुकीमुळे जर या हप्त्याचं वितरण थांबवलं असेल तर निवडणूक आयोगाने स्पष्ट केलेलं आहे की आमचा आचारसंहितेमुळे किंवा निवडणुकीमुळे वितरण थांबलेलं नाही आणि वितरणाला आमची कसलीही हरकत नाही. त्यामुळे निवडणूक आयोगाने तर आपल्याकडून हिरवा कंदील दाखवलेला आहे. मग नेमकी अडचण काय? राज्याच्या मंत्री आदितीताई तटकरे म्हणतात की निवडणुकीमुळे आणि आचारसंहितेमुळे या हप्त्याला विलंब झाला होता, पण निवडणूक आयोगाने स्पष्ट केलं की आमची कसलीही अडचण नाही. तर मग नेमकी काय अडचण